हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे स्थूलपणा, जाडेपणा, ओबेसिटी. हो, आजकाल जगामध्ये आठ लोक, दहातली आठ लोक ही जाडेपणामुळे, ओबेसिटीमुळे त्रस्त आहेत आणि त्यामुळे आपण वेगवेगळ्या आजारांना तर आमंत्रण देतोच, पण त्यासोबतच आपण नैराश्याला देखील आमंत्रण देत असतो. या जाडेपणामुळे आपला आत्मविश्वास इतका कमी होत असतो की त्यामुळे फक्त आपलं शरीरच नाही बदलत, तर आपलं पूर्ण आयुष्य देखील बदलत असतं. आरशामध्ये बघितल्यावर आपल्याला कळतं की ही पोटाची चरबी कमी होणार तरी कशी? कुठे बाहेर जावंसं वाटत नाही, हवे ते कपडे आपल्याला घालता येत नाही आणि हे सगळं कशामुळे होतं तर या जाडेपणामुळे. तसेच थकवा जाणवत असतो, थोडं काही केलं की थकवा जाणवत असतो, थोड्या पायऱ्या चढल्या की थकवा जाणवत असतो. पण हे सगळं ना जाडेपणामुळे होत असतं. वयाच्या आधीच आजकाल लोक ही थकायला लागली आहेत, दमायला लागलेली आहेत. पण यावरती आपण काहीतरी करणं हे गरजेचं आहे. पण आता काळजी करू नका. ह्या व्हिडिओमध्ये मी प्रभावी असे पाच व्यायाम सांगणार आहे की जे तुम्ही अगदी घर बसल्या करू शकता. अगदी पाचवा व्यायाम जेव्हा तुम्ही करायला लागाल ना तेव्हाच तुम्हाला घाम आलेला असेल आणि इतके तुमचा व्यायाम होणार आहे आणि त्यामुळेच तुमचे फॅट्स बर्न व्हायला सुरुवात होणार आहे, तुमच्या शरीरातली नको असलेली चरबी जळायला सुरुवात होणार आहे. हे पाच इतके सोपे व्यायाम आहेत की ते तुम्ही फक्त महिनाभर करून बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. काय ना, जर तुम्हाला बारीक व्हायचंय तर तुम्ही स्वतः त्यासाठी पाऊल उचलणं गरजेचं आहे. काही लोकांना जिमला जायला जमत नाही, ऑफिस असतं, वर्क फ्रॉम होम असतं, घरातली कामं असतात. पण आता काळजी करायची काहीही गरज नाहीये. तुम्ही स्वतःसाठी फक्त दहा मिनिटं काढा, हा व्यायाम करा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. आणि मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. मी स्वतः घर बसल्या माझं तीस किलो वजन कमी केलं, कुठल्याही जिमशिवाय आणि कुठल्याही औषधांशिवाय. So if I can, you also can. चला आता मग मंडळी सोबतच सुरू करू. तुम्ही सोबतच माझ्या हे पाच व्यायाम करा आणि मग बघा तुमच्यामध्ये किती चेंजेस होत होते. प्रत्येक व्यायाम हा एक एक मिनिटच करायचा आहे आणि हो, तुम्हाला ते येणार आहे. सो सोबतच सुरू करू आपण हे व्यायाम आणि सोबतच आपण आपलं वजन कमी करू. फक्त एक महिना करून बघा. सो हे चॅलेंज जर तुम्ही स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे, मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे. आणि आजच सुरुवात करा आणि तीस दिवसानंतर तुमच्यामध्ये झालेला बदल मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करू आपले प्रभावी असे Exercise.
अशा प्रकारे दोन्ही हात डोक्यामागे लावा. उजवा हात डाव्या पायाला आणि डावा हात उजव्या पायाला आपण लावणार आहोत. पाय शक्य तितका वर घ्या, त्यामुळेच पोटावर ताण जाणवणार आहे, ताण जाणवत असेल.
म्हणजेच आपले फॅट्स बर्न होत आहेत. करत राहा. आपल्याला सगळे व्यायाम हे पूर्ण एक मिनिट करायचे आहेत. नॉनस्टॉप थांबू नका आणि करत राहा. पाय शक्य तितका वर घ्या. फक्त एक मिनिट चालू राहू दे. तोंड बंदच ठेवा. नाकाने श्वास घ्या. आता पुढचा व्यायाम. आपल्याला फक्त वॉक करायचं आहे पुढे आणि मागे, पण अगदी नॉनस्टॉप, थांबू नका. जॉगिंग केल्यासारखे. हे देखील आपल्याला पूर्ण एक मिनिट करायचं आहे, अगदी नॉनस्टॉप. फास्ट होत असेल तर फास्ट करा. करत राहा. नॉनस्टॉप करायचं, थांबायचं नाहीये. एक मिनिट पूर्ण हे करत राहणार आहोत. येस येस, तुम्ही करू शकता. पुढचा व्यायाम, हात खाली टेकवायचा, अगेन खाली, अगेन स्ट्रेट उभं राहायचं, खाली हात टेकवायचा. Right to left, left to right. Continue एक मिनिट आपण हे करणार आहोत. येस, करत राहा. शक्य तितकं बाजूला होताना पाय लांब टाकला तरी चालेल. न थांबता आपण हे करणार आहोत. आपल्याला पोटावर ताण हा जाणवतच असेल, म्हणजेच आपले फॅट्स बर्न होत आहेत. येस, नेक्स्टला आपण पाय शक्य तितके लांब ठेवायचे, हात साईडला, आणि आता आपण स्टार्ट करा. पाय अजिबात बेंड करायचा नाहीये आणि हा व्यायाम देखील आपण नॉनस्टॉप एक मिनिट करणार आहोत.
तुम्ही न चुकता तीस दिवस हे करून बघा आणि मग बघा तुमच्या बॉडीमध्ये किती छान चेंज होत आहे ते. थांबू नका, पूर्ण एक मिनिट हा व्यायाम करा. येस, पाय अजिबात बेंड झाले नाही पाहिजेत. करत राहा. आपल्याला जेव्हा घाम येतो म्हणजेच आपले फॅट्स बर्न होत असतात. येस, तुम्ही करू शकता. पुढचा व्यायाम अगेन पाय साईडला आणि हात आपण जितका खाली जाईल तितका खाली करायचा, पण पाय बेंड अजिबात करायचा नाही. यामुळे पोटाची जी साईडला चरबी वाढलेली असते ना त्यावर ताण येतो आणि ती बर्न व्हायला मदत होत असते. करत राहा. हे देखील पूर्ण एक मिनिट आपण करणार आहोत, अगदी नॉनस्टॉप. येस, ताण जाणवत असेल बाजूला, तो जाणवते, तुम्ही करू शकता. येस, शक्य तितका हात खाली न्या आणि शक्य तितकं बेंड व्हा. Left to right, right to left इतकंच आहे. पुढचा व्यायाम, हातात जणू की बॉल पकडला असे हात पुढे ठेवा आणि पूर्ण ट्विस्ट व्हा. उजवीकडून ट्विस्ट झाले की तुम्हाला डावा पाय दिसला पाहिजे आणि डावीकडून तुम्ही वळाल्यावरती तुम्हाला उजवा पाय दिसला पाहिजे. इतकं तुम्ही वळणार आहात. येस, येस, वळा अजून, शक्य तितकं वळा. ताण जाणवत असेल? Yes, relax.
तर अशा प्रकारे तुम्हाला घाम आला असेल, तुम्हाला वाटतच असेल, थोडं हलकं जाणवतच असेल, सो इतके हे मस्त प्रभावी Exercise आहे ते तुम्ही आता करून बघा. हा व्हिडिओ डाउनलोड करा, सेव्ह करून बघा आणि एक महिन्यानंतर तुमच्यात झालेला बदल सांगा. आणि ह्यासोबतच चांगल्या आहाराची देखील गरज असते. सो तुम्हाला जर घर बसल्या व्यवस्थित असा डाएट प्लॅन हवा असेल तर लगेचच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपली लिंक चेक करा. तिथे मी घर बसल्या वजन कमी करणारे डाएटचे व्हिडिओ टाकले आहेत, ते देखील तुम्ही फॉलो करा. त्यामुळे देखील तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो की ज्यांना घर बसल्या वजन कमी करायचं आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलचं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील.
चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.